नमस्कार मित्रांनो, चाहत्यांसाठी अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका ज्येष्ठ प्रसिद्ध व्यक्तिमत्वाने अल्पशा आजाराने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहू त्यात कोण आहे ते दिग्गज व्यक्तिमत्व व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार dr kisan maharaj sakhare यांचे दुःखद निधन झालेले आहे. वारकरी संप्रदायातील ज्ञानतारा निखळल्याची भावना जनमानसात व्यक्त केली जात आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी पिंपरी चिंचवड इथल्या रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. साखरे महाराज यांची प्रकृती बिघडल्याने त्यांना तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. 2 दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. सोमवारी रात्री 10:30च्या सुमारास त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला व त्यातच त्यांचे निधन झालेले आहे. आळंदी येथील साधका आश्रमात गुरुशिष्य परंपरेचा अंगीकार करून साखरे महाराज यांनी संत साहित्य, तत्वज्ञान, व्याकरण शास्त्र यांचे अध्ययन केले होते. 1960 रोजी साधकाश्रमाची धुरा साखरे महाराजांच्या हाती आली होती. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी संत साहित्य आणि तत्वज्ञानाचे शिक्षण दिले. श्री क्षेत्र आळंदीच्या ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे विश्वस्त म्हणून त्यांनी जबाबदारी स्वीकारली होती. श्री क्षेत्र आळंदी देहू परिसर विकास समितीच्या सुकाणू समितीचे अध्यक्षपद त्यांनी भूषवले. साखरे महाराज यांना महाराष्ट्र सरकारतर्फे 2018 साली ज्ञानोबा तुकाराम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. टिळक महाराष्ट्र विद्यापीठाने डीलिट या सर्वोच्च पदवीने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. महाराजांच्या पश्चात त्यांची मुलगी आणि 2 मुलं आहेत. ज्येष्ठ कीर्तनकार dr kisan maharaj sakhare यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण वारकरी संप्रदाय व सर्वसामान्य जनमानसात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ कीर्तनकार dr kisan maharaj sakhare यांना भावपूर्ण श्रद्धांजली.